ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
अजित पवार, छगन भुजबळ यांच्या अडचणीत वाढ. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे नरेंद्र पाटील यांचा बॉम्ब गोळा. अण्णासाहेब पाटील आर्थिक महाग मागास विकास महामंडळाकडून लाभार्थ्यांचा व्याज परतावा अनेक महिन्यांपासून रखडला असून महामंडळाचे पोर्टलही बंद आहे. त्यामुळे मराठा समाजाचे उद्योजक व बेरोजगार युवक अडचणीत आले.
परंतु आपण सर्वांनी सहकार्य कराल ही अपेक्षा आहे.
या संपूर्ण स्थितीला उपमुख्यमंत्री तथा नियोजन मंत्री अजित पवार, ओबीसी नेते छगन भुजबळ आणि महामंडळाचे व्यवस्थापकीय व्यवस्थापकीय संचालक विजयसिंह देशमुख हे जबाबदार आहेत, असा आरोप महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी केला.
महिला भगिनी तर गर्दीत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबांचे मंचावरती आगमन होते. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत आणि स्वागत झालं पाहिजे. एकच वादा, अरे एकच वादा,
राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या सूचनेवरून महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक देशमुख हे कारभार करीत असल्याचं टीकास्त्र त्यांनी सोडलं.
महाराष्ट्राचा एकच वादा,
शुक्रवारी सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी येथे महामंडळाच्या समस्या प्रश्नी अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्याशी चर्चा केली.
अरे महाराष्ट्राचा एकच वादा, अजित दादा संघर्ष करो,
यावेळी धक्कादायक बाबी समोर आल्या.
अजित दादा संघर्ष करो,
महामंडळाचे राज्यात एक लाख चोपन्न हजार लाभार्थी आहेत.
महाराष्ट्राचा एकच वादा,
संबंधितांना पाच ते सहा महिन्यांपासून व्याज परतावा मिळाला नाही.
अरे महाराष्ट्राचा एकच वादा,
पोर्टल बंद असल्यानं बेरोजगार मराठा युवकांना कर्जासाठी बँकेकडे जाता येत नाही.
अजित दादा संघर्ष करो,
या स्थितीला व्यवस्थापकीय संचालक देशमुख हे जबाबदार असल्याचा ठपका अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी ठेवला.
अजित दादा संघर्ष करो, अजित दादा आगे बढ़ो,
पोर्टल दुरुस्ती कामी बंद असल्याचं कारण दिलं गेलं, परंतु राज्यस्तरीय महामंडळाचं पोर्टल महिनाभर कसं बंद राहू शकतं?
महाराष्ट्राचा एकच वादा, अरे महाराष्ट्राचा एकच वादा,
अशी कोणती दुरुस्ती होत आहे, असा प्रश्न पाटील यांनी केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा,
व्याज परतावा योजनेसाठी नियोजन विभागाकडून महामंडळास निधी मिळतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
वेळेवर व्याज परतावा वितरित न झाल्यास लाभार्थ्यांचे कर्ज खाते एनपीए एनपीए मध्ये जाऊ शकते.
माजी आमदारांना सुद्धा विनंती आहे की मंचावरती यायचंय.
राष्ट्रवादीच्या नेत्यांनी व्यवस्थापकीय संचालकांना हाताशी धरून महामंडळाचं काम जाणीवपूर्वक संथ केल्याचा आरोप पाटील यांनी केला.
रमेश आप्पा थोरात माजी आमदार यांनाही विनंती आहे की त्यांनी मंचावरती यायचंय. सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण जागेवरती बसून घ्यायचंय.
राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ यांना अण्णासाहेब पाटील महामंडळाविषयी आकस आहे. ओबीसी आंदोलनात ते महामंडळाविषयी वाईट बोलले.
आजी माजी आमदार यांना विनंती आहे की ते मंचावरती यावे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून निरोप आल्याशिवाय असं प्रकरण होणार नाही, असंही पाटील यांनी नमूद केलं.
आजी माजी आमदार खासदार या सर्वांना विनंती आहे की त्यांनी मंचावरती यायचंय.
या संदर्भात मंगळवारी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील घेतले जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट सांगितलं.
माजी खासदार देविदास पिंगळे साहेब यांना विनंती आहे की त्यांनी मंचावरती यायचंय.
महामंडळाचे कामकाज बंद झालं आहे. व्याज परतावा थांबवण्यात आल्याचा निरा निराधार अफवा काही व्यक्तींकडून पसरवल्या जात आहेत.
सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण जागेवरती स्थानापन्न व्हायचंय.
तथापि यामध्ये कुठलंही तथ्य नसून महामंडळाचे नवीन पात्रता प्रमाणपत्र देण्याचं काम वगळता इतर सर्व कामे सुरक्षित सुरळीतपणे सुरू आहेत.
महिला भगिनींना विनंती आहे की त्यांनी जागेवरती बसायचंय. पुरुष मंडळीला नम्र विनंती आहे की त्यांनी
जुलै दोन हजार पंचवीस पासून आतापर्यंत चौतीस हजार सातशे त्र्याऐंशी पात्रता प्रमाणपत्र आणि सतरा हजार चारशे ब्याऐंशी प्रकरणांना बँक मंजुरी मिळाली.
तुम्ही तुम्ही महिला भगिनींना विनंती आहे की या ठिकाणी समोर येऊन स्थान पाहिजे.
पाच महिन्यात दोनशे सत्तर कोटीहून अधिक रुपयांचा व्याज परतावा देण्यात आला.
फक्त महिला भगिनी आत येतील, फक्त महिला भगिनी आत येऊन स्थानापन्न होतील.
दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून महामंडळाच्या वेब प्रणालीचे अद्ययावतीकरणाचे काम हाती घेण्यात आलं, कारण वेब प्रणालीचे सुरक्षा प्रशिक्षण प्रलंबित होतं, ते पूर्ण करणं आवश्यक होतं.
पुरुषांनी सर्वांनी सहकार्य करायचे. ज्या माझ्या महिला भगिनी या मंचाच्या डाव्या बाजूला उजव्या बाजूला उभ्या आहेत त्या आत यायचंय. महिला भगिनींना विनंती आहे की त्यांनी समोर स्थानापन्न व्हायचंय.
राज्यात दलालांमार्फत काही ठिकाणी फसवणुकीचे प्रकार समोर आले. असे प्रकार घडू नयेत यासाठी वेब प्रणालीत आवश्यक ते बदल करण्याचं काम सुरू आहे.
पोलिसांना विनंती आहे की महिला भगिनींना फक्त आत येऊ द्यायचंय, पुरुष मंडळीने सहकार्य करायचंय.
महामंडळाचे कामकाज सुरू असून वेब प्रणालीचे अद्ययावतीकरण करणं हे समाज हिताचं व लाभार्थ्यांच्या सोयीचं सोयीसाठीच आहे.
ज्या माझ्या महिला भगिनी डाव्या उजव्या बाजूला उभ्या आहेत त्यांनीच आत येते, बाकीच्या पुरुष मंडळींनी सहकार्य करायचंय.
आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.